नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत निलंगा भाजपचे तालुका अध्यक्ष श्री कुमोद लोभे आहेत. निलंगा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याकडे काय जबाबदारी सोपवण्यात आली आहे हे आज आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार
सर, आपण निलंगा शहरातील एक प्रतिष्ठित व्यापारी आहात आणि आपला व्यापार अतिशय चांगलं चाललं असताना आपण राजकारणाकडे म्हणजेच माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडे कसे वळलात, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर. शेवटी व्यापार हा हे वैयक्तिक आपला व्यवसाय म्हणून आपण करत असतो, पण समाजकारणाची राजकारणाची मला पूर्वीपासूनच आवड होती. परंतु राजकारणात येण्यामागे आपले लोकनेते माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांचं जे नेतृत्व आहे ते अतिशय सक्षम आणि खंबीर नेतृत्व आहे. तरुणाला घेऊन चालणारं हे नेतृत्व आहे. त्याचबरोबर युवा नेते अरविंदभाई पाटील निलंगेकर साहेब आहेत, तेही तरुणांचे एक आकर्षण आहेत आणि त्यांच्या या दोन्ही बंधूकडे आकर्षित होऊन मी राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला.
सर, माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निलंगा शहराच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी आणला, जवळपास पाचशे किंवा त्याहीपेक्षा जास्त कोटीचा निधी आणला असं बोललं जातं. परंतु जर सहज आपण सर श शहरामध्ये जर समजा सहज फेरफटका मारला तर आज रोजी निश्चितपणे आपल्याला हे मान्य करावं लागेल की शहरातील रस्त्यांची जी काही दुरावस्था झालेली आहे, मग एवढा कोट्यावधीचा निधी कुठे गेला अशा प्रकारचा प्रश्न साहजिकच विरोधकाकडून उपस्थित केला जातो आणि एक सुजाण नागरिक म्हणून निश्चितपणे आपल्याला ह्या प्रश्न भेडसावतो. तर नेमकं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? भाजपचे तालुका अध्यक्ष आहात तुम्ही, त्याबद्दल नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
सर, कसं आहे की निलंगा शहरासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी पाणी पुरवठ्याची जी योजना आणली होती ती अशी अतिशय चांगल्या प्रकारची योजना स्वर्गीय डॉक्टर दादासाहेबांनी आणली. परंतु ही योजना त्याची पाईपलाईन ही जुनी हो झाली होती, पाईपलाईन जागी जागी फुटत होती, सिमेंटची पाईपलाईन होती आणि ते पाईपलाईन फुटत असल्यामुळं पाण्याची गळती होत होती. मग ही गळती झाल्यामुळं चार चार आठ आठ दिवस पाण्यामध्ये खंड पडत होता. ती पाईपलाईन जोडणे, दुरुस्ती करणे याच्यामध्ये खंड पडत असता. मग तत्कालीन पालकमंत्री माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी निलंगा शहरासाठी एक पाण्याची खूप मोठी अशी योजना पाईपलाईन परत मंजूर करून घेऊन ही योजना निलंग्यासाठी आणली. ही योजना आणल्यानंतर शहरामध्ये सुद्धा जी जुनी नळ होती, नळ योजना होती, ती जुनी नळ योजना पूर्णपणे म्हणजे बाजूला कशी करून नवीन योजना करण्यासाठी जी पाईपलाईनसाठी जी म्हणजे नाली खोदली त्याच्यामुळं रस्ते थोडे उखडले गेले. परंतु प पाण्याची योजना तर राबवायची होती, रस्ते तर म्हणजे खोदावे लागणारच होते.
बरोबर
परंतु हे रस्ते खोदल्यानंतर माननीय साहेबांच्या एक विकासाच्या दृष्टीनं साहेबांच्या मनामध्ये असं होतं की पूर्ण शहरभर एक ड्रेनेज करावं आणि जे सांडपाणी आहे, घाण पाणी, ते शहराच्या बाहेर काढावं. त्या अनुषंगाने आपली दोन हजार सोळामध्ये माननीय भैयासाहेब ज्यावेळेस म्हणजे पालकमंत्री होते, सतराच्या नंतरचा भाग, त्यावेळेस पाण्याची योजना आणल्यानंतर पाईपलाईनची योजना शहरामध्ये व्यवस्थितरित्या राबवण्यात आली.
बरोबर
परंतु साहेबांच्या मनात होतं की रस्ते करण्याच्या अगोदर एक अंडरग्राऊंड ड्रेनेज शहरामध्ये करावं आणि हे घाण पाणी काढावं. असं करत असताना पाण्याची योजना पूर्ण करेपर्यंत दोन हजार एकोणीसच्या निवडणुका लागल्या. निवडणुका लागल्यानंतर भारतीय जनता पार्टीला आणि शिवसेनेला या राज्यामध्ये स्पष्ट बहुमत मिळालं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, आपल्याला सर्वांना माहिती आहे कोण्या पद्धतीनं सरकार आलं, हे सगळं तोडून मोडून त्यांनी एक महाविकास आघाडी केली आणि आपलं सरकार गेलं आणि महाविकास आघाडीचा काळ आला.
बरोबर बरोबर.
त्या काळामध्ये रस्त्यासाठी जो निधी म्हणजे माननीय भैयासाहेबांनी सर सरकारकडे अगोदर दोन हजार एकोणीसच्या मागणी केलेली होती, ती त्यावेळेस या सरकारनं निधी कसल्याच प्रकारचा निलंगा शहरासाठी दिलेला नाही. पालकमंत्री अमित भैया देशमुख झाले, त्यांनी निलंग्याला अतिशय दुर्लक्ष केलं आणि त्या दुर्लक्षामुळं मधल्या काळात थोडे रस्ते रखडले. परंतु साहेबाच्या एक मास्टर प्लॅनमध्ये असं आहे की निलंग्यात भुयारी गटार करावं आणि ते पाणी बाहेर काढावं, ते झाल्यानंतर परमनंट रस्ते करायचे. तोपर्यंत जिथं जिथं म्हणजे रस्ते करता येईल तात्पुरत्या स्वरूपाचे रस्ते मान्य साहेबांनी नगर परिषदच्या माध्यमातून केलेले आहेत. परंतु येणाऱ्या काळात निश्चितच आता आपलं सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि निधीची कसल्याही प्रकारची कमतरता इथं आपले आमदार माननीय संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब म्हणजे निधीची कसल्याच प्रकारची कमतरता आता या ठिकाणी पडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जे काही रस्ते आहेत हे ड्रेनेजचं काम कंप्लीट झालं की परमनंट रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते या ठिकाणी केले जाणार आहेत.
म्हणजे रस्त्याबाबतची नेमकी काय वस्तुस्थिती आहे हे सांगण्यामध्ये भारतीय जनता पार्टी कमी पडलेला आहे आणि त्यामुळेच विरोधक सातत्याने हा जो काही मुद्दा आहे हा मुद्दा प्रचारामध्ये प्रकर्षाने मुद्दा या ठिकाणी मांडत आहेत. तुम्हाला काय वाटतं नेमकं?
सर, कसं आहे, विरोधकाचं काम फक्त टीका करणे, त्यांच्या ते काही काम करू शकणार आहेत का आज? महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर विरोधकांनी परवा पालकमंत्री माजी पालकमंत्री अमित देशमुख साहेब या ठिकाणी आले होते, त्यावेळेस पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की निलंगा शहरासाठी किंवा निलंगा तालुक्यासाठी आपण किती निधी दिला? त्यांना उत्तर देता आलेलं नाही, कारण त्यांनी निधीच दिला नाही. एक टोपलं खडी नाही ना कुठलं रस्त्यासाठी कुठलं कसल्याच प्रकारची तरतूद त्यांनी केलेली नाही. जाणून बुजून निलंग्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम त्यांनी केलं होतं, म्हणून त्यांच्याकडे उत्तरच नव्हतं. म्हणून त्यांच्याकडे एकच अजेंडा आहे, फक्त टीका करणे आणि आपल्याला कुठं निवडणुकीत त्याचा फायदा होतो हाच दृष्टिकोन ठेवून आज काम करत आहेत. पण आम्ही एक विकासाच्या दृष्टीनं माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, युवा नेते अरविंदभाई पाटील निलंगेकर साहेब असतील, निलंगा शहराचा सातत्यानं विकास कसा कर केला जाईल याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात.
सर, आपण शहरामध्ये कुठे राहता आणि नेमकं तुमच्या भागाची नेमकी काय परिस्थिती आहे विकासाच्या बाबतीमध्ये, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
मी सर शहरामध्ये पांचाळ कॉलनी या भागामध्ये राहतो. प्रभाग क्रमांक दोन आहे. तिथेही रस्ते, पाण्याची नळ योजना ही योजना पूर्णपणे कार्यान्वित झालेली आहे. आता ड्रेनेजचे काम चालू आहे. ड्रेनेजचं काम झाल्यानंतर शंभर टक्के कॉन्क्रीटचे परमनंट रस्ते या प्रभागामध्ये केले जातात. हाच प्रभाग नाही तर निलंगा शहरामध्ये जेवढे जेवढे रस्ते खोदले जातील तेवढे रस्ते कायमस्वरूपी कॉन्क्रीट करून एक नंबर एकचे रस्ते या ठिकाणी माननीय साहेब करणार आहेत. आणि त्या शहर प्रभाग क्रमांक दोनमध्ये जर म्हटलं तर विश्वकर्मा जे सांस्कृतिक सभागृह आहे अतिशय चांगल्या प्रकारचं सभागृह माननीय साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे.
सर, आपण भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आहात आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्याकडे कोणती जबाबदारी देण्यात आलेली आहे का आणि त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
सर, तसं एक तालुका अध्यक्ष म्हणून मी मला पूर्ण शहरभर जिथं जिथं म्हणजे कमी आहे तिथं तिथं आम्ही म्हटल्यासारखं प्रत्येक ठिकाणी साहेबाच्या सूचना आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला हे वाटतं सगळीकडे आमचे कार्यकर्ते अतिशय चांगल्या प्रकारचे या निवडणुकीमध्ये काम करत आहेत. पण जिथं कुठं कमी जास्ती वाटलं तर तिथं आम्ही स्वतः वैयक्तिक जाऊन लक्ष देऊन त्या ठिकाणी प्रचाराची जी यंत्रणा प्रभावीपणे राबवण्याचं काम मी करत आहे. आणि सध्या मी दोन प्रभाग दोनमध्ये या ठिकाणी प्रभारी म्हणून आम्ही तिथं कार्यरत आहोत.
निलंगेकरांनी माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली पॅनललाच पुन्हा का निवडून द्यायचं, काय सांगाल?
निलंगेकरांनी संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनाच का निवडून द्यायचं, तर स्पष्ट आहे की जो या निलंगा शहराचा विकास करू शकतो असा आश्वासक चेहरा म्हणून आज जनता माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांकडे पाहते. मी आत्ता तुम्हाला सांगितलं, केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब नेतृत्व करत आहेत. सर्वसामान्य जनतेला शंभर टक्के माहीत आहे की पालकमंत्री आपल्या लातूर जिल्ह्याचे शिवेंद्रराजे भोसले साहेब आहेत, अतिशय सकारात्मक त्यांचंही काम चालू आहे. निलंगा विधानसभा किंवा निलंगा शहरासाठी जर कोण निधी खेचून आणू शकेल तर एकमेव संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब आहेत. विरोधी पक्षाची जर लोक सुज्ञ आहेत, तिथले नागरिक अतिशय सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहेत, ते काँग्रेसला कधीही या ठिकाणी थारा देणार नाहीत. काँग्रेसनं समजा काँग्रेस चुकून जर सत्तेत आली, येणार तर शंभर टक्के नाही, पण चुकून आली तर लोकांनाही माहिती आहे की ते कसल्याच प्रकारचा निधी आणणार नाही, येणारच नाही, मला खात्री आहे. कारण लोकांचा भयावर एवढा विश्वास आहे की आज प्रत्येक नागरिक शहरामध्ये बोलत आहेत की फक्त निलंग्याचा विकास हे संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब हेच करू शकतील, हे त्यांना माहिती आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष श्री कुमोद लोभे नेमकं मतदारांना काय आव्हान करते?
माझं आव्हान आहे मतदारांना की जे पुढचे उमेदवार आहेत त्यांनी अगोदर त्यांना एकदा माननीय भैयासाहेबांनी संधी दिली होती, त्यांनी काय काय केले, काय काय दिवे लागले, सगळं सगळ्यालाच माहिती आहे. म्हणून एक स्वच्छ प्रतिभेचे संजय भाऊ हलगरकर हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि प्रत्येक प्रभागामध्ये जे जे उमेदवार भैयासाहेबांनी दिले आहेत की अतिशय म्हणजे चांगल्या स्वच्छ म्हणजे प्रतिमेचे, चारित्र्यवान, सर्व म्हणजे जनतेमध्ये मिसळणारे, जनतेचे कामं समजणारे, जाणून घेणारे आणि ते प्रश्न सोडवणारे उमेदवार दिलेले आहेत. आता प्रभाग एक पासून जर सुरू केलो तर रवी फुलारी यांच्या मिसेस आशाताई त्या ठिकाणी उमेदवार आहेत. किशोरभाऊ लंगोटे आहेत. दोनमध्ये आपल्या नागदेताई आहेत, लक्ष्मीबाई नागदेताई, वीरभद्र स्वामीसाहेब आहेत. असे प्रत्येक प्रभागात तिकडे तमाम पेटमध्ये गेलं तर तमाम वाडीवनच्या मिसेस आहेत, दत्ता मोहोळकरच्या मिसेस आहेत, ईश्वर पाटील आहेत. प्रत्येक प्र प्रभागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे उमेदवार देण्याचं काम माननीय भैयासाहेबांनी केलं आहे. मनोज कोळे एकदम चांगला अनुभवी माणूस आहे, रमेश कांबळे आहेत, सोनाली हाडोळे आहेत. एकदम नवीन चेहरे आणि जुने या दोन्हीचं एक समन्वय साधण्याचं काम माननीय भैयासाहेबांनी केले. म्हणून मला एक खात्री आहे की हे जे येणारे म्हणजे येणाऱ्या काळात हे जे उमेदवार निवडून येणार आहेत हे जनतेसाठी नक्की वेळ देतील. संजय भाऊ हलगरकर सुद्धा वेळ देतील आणि माननीय भैयासाहेबांच्या नेतृत्वात एक निलंग्याचा चेहरामोहरा बदलण्याचं काम येणाऱ्या काळात होणार आहे. म्हणून मतदारांनी भारतीय जनता पार्टीचे तेवीस उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे संजय भाऊ हलगरकर यांना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढं आव्हान मी या ठिकाणी या निलंगा शहरातील मतदारांना करतो.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद.